तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर इंग्रजी नवीन वर्षातील पहिला जो सण येतो तो सण असतो की मकर संक्रांतीचा. आणि महिलांचा खरंच हा सगळ्यात आवडता सण असतो, कारण त्यांना ह्या सणादिवशी छान छान तयार व्हायला भेटत असतं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, त्यांच्यासाठी हा खास सगळ्यात मानला जातो सण. तर 13 तारखेला भोगी आहे, 13 जानेवारीला, आणि 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे. तर शक्यतो मकर संक्रांती 14 जानेवारीलाच येते, एखाद्या वर्षीच 15 जानेवारीला येते. तर सूर्याचा ज्यावेळी मकर राशीमध्ये प्रवेश होतो तर त्याला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. तर आपल्याकडे भोगी दिवशी बघा सुगड पूजन केलं जातं. तर काही ठिकाणी संक्रांती म्हणतात, तर काही ठिकाणी सुगड म्हटलं जातं, तर काही ठिकाणी बोळकीही म्हणतात. तर तुमच्याकडे जे काही म्हणत असतील, आता भाग बदलले की थोडीशी पद्धत बदलते. तर पारंपरिक पद्धतीने सुगड पूजन कसं करायचं तर ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे किंवा ववसायला जायचं आहे. तर सूर्याचे मकर संक्रमण बालव करणार होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्रनाव मंदाकिनी आहे असून सामुदाय मुहूर्त 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आता संक्रांतीमध्ये आपल्याला काही त्या पर्वकालामध्ये दान करायचे असते. तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दान करू शकतो. तर किंक्रात संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 जानेवारीला किंक्रात आहे. तर काही ठिकाणी करीदिन असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी किंक्रात. तर किंक्रातीपासून रथसप्तमीपर्यंत बघा बोरनान घालायची पद्धत आहे. जे लहान बाळ आहेत 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत, तर लहान मुलांना बोरनान घातलं जातं. आता संक्रांतीमध्ये काही कामे आहेत ते आपल्याला वर्ज्य करायचे असतात. तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे ही कामं आपल्याला वर्ज्य करायची आहेत. तर भोगी दिवशी आपल्याला सकाळी ही पूजा करायची मांडायची असते. तर संक्रांतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन असतं. आता काही ठिकाणी याला खण पण म्हणले जातात बघा. तर अगोदर जे खण आहेत ना ते स्वच्छ धुवून घेतले होते मी, आणि जे काही आपल्याला पूजेसाठी लागणारं साहित्य आहे तर ते सर्व साहित्य काढून घ्यायचं. अगोदर आता सकाळी आपण घर अगोदर स्वच्छ करून घ्यायचं. देवपूजा, आपली तुळशीची पूजा, उंबरठ्याला हळदीचं लेपन. आज सकाळी आंघोळ झाल्यानंतर अगोदर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं असतं.
त्याच्यामध्ये तीळ तांदूळ घालून जलार्पण करायचं. आपणही आंघोळ करताना त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे आणि स्नान करून घ्यायचं. आता देवपूजा आपली बाकीची पूजा आवरून झाली की आपण खण पूजायला घ्यायचं. खण हे सकाळीच पूजले जातात. तर खाली स्वस्तिक काढून घेतलं होतं, त्याच्यावरती पाट ठेवला होता. आता हे काही भागामध्ये बघा असंच ना खालीच ठेवले जातात, तर काही भागामध्ये पाटावरती मांडले जातात. आता तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. मग मी पाट घेतला होता, त्याच्यावरती कापड घेतलं, लाल कापड, आणि अगोदर दिवा लावून घेतला. दिवा अगोदर लावून घ्यायचा. दिव्याच्या अग्निदेवांच्या साक्षीने आपल्याला ही पूजा करायची असते. तर अग्निदेवांना हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून नमस्कार करून घ्यायचा किंवा अग्निदेवांचा मंत्र शुभं करीतो म्हणलं तरीही चालतं. आणि नंतर मग आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. आता जरी देवघरात आपण पूजा केलेली असेल तरीही पाटावरती आपल्याला गणपती स्वरूप तुम्ही मूर्ती घ्या किंवा सुपारी घेतली तरी चालेल. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, लाल फूल वाहून घ्यायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि नंतर मग आपण सुगड पूजनाला सुरुवात करायची आहे. सुगड पूजन करताना अगोदर खाली थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. अक्षदावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं. आता अगोदर पूजा करायच्या सुरुवातीला आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता गावाकडे बघा काही भागामध्ये सकाळी महिला आंघोळ झाले की एकामेकांना स्त्रिया हळदी कुंकू लावण्यासाठी एकमेकीच्या घरी जातात, एकमेकींना हळदी कुंकू लावतात. हळदी कुंकवाचा खूप खूप मान असतो आपल्या सणांमध्ये. तर खाली अक्षदा घेऊन त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू घालून घ्यायचं आणि हे जे आपण खण घेतलेले आहेत तर त्यांनाही असं 2 ठिकाणी किंवा 5 वेळा असं तुम्ही लावू शकता. तर आता केरळमध्ये ना असे छोटे छोटेच भेटतात आणि मोठ्या साईजचा खण नाही भेटत. मग जे काही भेटते त्याच्यामध्येच आम्ही अशी संक्रांत करतो. आता आपल्या गावाकडे असतो तो एक मोठा असतो आणि बाकी 4 असतात ते लहान असतात, पण इकडे तसं भेटत नाही आणि हे लालसरच असतात, म्हणजे काळ्या रंगामध्ये वगैरे भेटत नाहीत. आता आपल्या महाराष्ट्रात असतात ते थोडेसे काळ्या रंगामध्ये असतात. तर हे असं स्वच्छ धुवून पुसून घेतलं होतं आणि त्याला असं हळदी कुंकू खणाला लावून घ्यायचं. आता एका स्त्रीचे 5 खण असतात. मग आता तुमच्या घरामध्ये 2 असतील तर तुम्ही दोघींचे असे 10 घ्यायचे किंवा 3 असतील तर मग तुम्ही 15 घ्यायचे. तर प्रत्येकीला 5-5 असं घ्यायचं असतं. आणि तुळशीचाही एक खण असतो, तर तोही पूजून आपण तुळशी मातेजवळ ठेवायचा असतो. तर खणाला अगोदर आपण हळदी कुंकू लावून घेतलं तर त्याच्यामध्येही पहिल्यांदा आपल्याला थोडंसं तांदूळ आणि तीळ घालून घ्यायचं असतं. तीळ आणि तांदळाचा खूप मोठा मान असतो, तर ते असं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि नंतर जे काही आपल्याकडे भेटते, आता महाराष्ट्रात असेल तर सर्वच साहित्य भेटतं, पण महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर सर्व साहित्य भेटत नाही. तर जे काही असेल तर ते त्याच्यामध्ये घालायचं, खणामध्ये घालायचं असतं आपल्याला सर्व साहित्य. तर आता माझ्याकडे कमीत कमी 5 तरी साहित्य असावं. आता हरभरे जर नसतील, हरभऱ्याचे घाटे, ओले हरभरे, तर मग तुम्ही जे वाळलेले हरभरे असतात तर ते भिजवून घातलं तरी चालतं. आणि बोरं, हरभरं, पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, नंतर घेवडा असतो, गाजर, ऊस. आता ऊस अजून मला भेटलेला नव्हता, ऊस पण भेटतो केरळमध्ये काही ठिकाणी, पण तो नंतर आल्यानंतर म्हटलं घालावता. तर हे जे आपण संक्रांतीमध्ये घालत असतो तर ते आपण हळदी कुंकू केल्यानंतर हा जो संक्रांतीमधला वाण असतो तर तो महिलांच्या ओटीमध्ये आपल्याला हा घालायचा असतो. तर भरपूर असं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं जे काही आपल्याकडे साहित्य आहे ते. आता यावर्षी पिवळा रंग आपल्याला वर्ज्य आहे. जर संक्रांती देवीनं जो कलर घातलेला असतो ना, ज्या रंगाची साडी वस्त्र परिधान केलेलं असतं तर ते वस्त्र आपल्याला वर्ज्य करायचं असतं. तर यावर्षी पिवळा रंग आहे, तर पिवळ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. तर आता काही जण म्हणतात मग हळद पण पिवळी आहे किंवा दागिने पिवळे असतात, तर आपल्याला फक्त वस्त्र सांगितलेलं आहे, आपण हळद आणि दागिन्याचा वापर करू शकतो, कारण हळदीशिवाय हळदी कुंकवाशिवाय तर आपला सण म्हणजे पूर्ण होत नाही आहे. तर आता ही छोटीशी प्लेट आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं आता आपण महिलांना ववसण्यासाठी घेतो ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि गुलाल घेतला जातो. गुलाल जास्त प्रमाणात घेतात आणि काळे तीळ घातले जातात, तांदूळ आणि काळे तीळ. तर हे सर्व असं मिक्स करून ठेवून घ्यायचं तिथंच ते बाजूला. तर आपल्याला यथाशक्ती जे जमल ते आपण दान केलेलं चांगलं असतं. असं मानलं जातं की संक्रांती दिवशी आपण जे दान करतो ते दुपटीने किंवा तिपटीने होऊन आपल्याकडे परत येतं. त्यामुळं तुम्हाला यथाशक्ती जे जमल ते तुम्ही दान करू शकता. दानाला खूप मोठा महत्त्व आहे. संक्रांतीने यावेळी केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळं आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही. आणि वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, तर आपल्याला जाईच्या फुलाचा गजराही वर्ज्य करायचा आहे. तर पायस भक्षण, पायस म्हणजे खीर आहे, दुधापासून बनवलेले पदार्थ शक्यतो या दिवशी आपल्याला खायचे नाही आहेत. आता भोगी दिवशी बघा आपल्याकडे बाजरीची भाकरी, तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते आणि ह्या ज्या सर्व मिक्स भाज्या असतात तर त्याची भाजी बनवली जाते, राळ्याचा भात बनवला जातो. तर आपण सकाळी हे सुगड पूजन करून घेतल्यानंतर आपल्याला जे नंतर जो नैवेद्य बनवलेला आहे भाजी, भाकरी आणि भात, तर तो नैवेद्य दाखवून घ्यायचा. तर सकाळी पूजा केल्यानंतर आधी आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. तिळगुळ आता कोण तुमच्याकडे कशा प्रमाणात प्रकारचे असतात, तर कोणत्याही प्रकारचे असू द्या, तर त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. धूप दीप लावून घ्यायचा, आरती ओवाळून घ्यायची आणि नमस्कार करून घ्यायचा. संक्रांतीचा पुण्यकाल हा 3 वाजून 6 मिनिटापासून सुरू होणार आहे, तर आपल्याला 3 वाजून 6 मिनिटानंतरच म्हणजे ओवसण्यासाठी जायचं आहे आणि सूर्यास्तापर्यंत म्हणजे दिवस मावळेपर्यंत आपण ओवसायला गेलं तरी म्हणजे ओवसलं तरी चालतं. संक्रांती दिवशी नंतर बघा आपल्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो, तर तोही नैवेद्य बनवून घेतला की संक्रांत तो नैवेद्य दाखवून घ्यायचा, देवाला दाखवून घ्यायचा. नंतर आपण जिथं संक्रांती पूजन केलेलं आहे तर तिथे हा नैवेद्य दाखवून घ्यायचा. काही भागामध्ये खीरपुरीचा केला जातो, तर महाराष्ट्रामध्ये तर पुरणपोळीचाच नैवेद्य असतो.
अशा पद्धतीने तुम्ही सुगड पूजन करू शकता. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.